नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi fame Ankita Walawalkar ही आज लग्नबंधनात अडकणार आहे. सध्या अंकिता वालावलकरच्या घरी लगीन सराई पाहायला मिळत आहे. अंकिता ही प्रसिद्ध संगीतकार कुणाल भगत सोबत आज लग्नबंधनात अडकणार आहे. मात्र अशातच आता एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण अंकिताच्या गाडीचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. अंकिताने स्वतः व्हिडिओ शेअर करत याबाबतची माहिती दिली आहे. अंकिताने तिच्या इंस्टाग्रामवर तिच्या नवीन गाडीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तिच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याचं कळत आहे. हा व्हिडिओ शेअर करत अंकिताने म्हटलं आहे, आम्ही सर्व सुरक्षित आहोत, पण नजर खरी आहे. हा व्हिडिओ अंकिताने रात्री 11:30 वाजता शेअर केला आहे, त्यामुळे कदाचित रात्री हा अपघात झाल्याचं लक्षात येत आहे. या अपघातानंतर अंकिताच्या गाडीचे प्रचंड नुकसान झालेलेही दिसत आहे. अपघात नेमका कसा झाला याबाबत अंकिताने काही माहिती दिली नाहीये. मात्र सुदैवाने या अपघातात ती सुरक्षित असल्याचं तिने स्वतः सांगितलं आहे. दरम्यान अंकिताच्या गाडीचा अपघात झाल्याची माहिती मिळताच तिचे चाहते तिला काळजी घेण्याचा सल्ला देत आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री अंकिता वालावलकर आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.